भूपेन हजारिका, पूर्वेचा स्वरनायक. लेखक गोपाळ अवटी. अभिवाचन. पूर्वेचा स्वरनायकच, हो स्वरनायक. पाच नोव्हेंबर दोन हजार अकरा सायंकाळी भूपेनदांची प्राणज्योत मुंबई इथं मालवली. दुसऱ्या दिवशी गुवाहाटीजवळच्या ब्रह्मपुत्रेच्या किनाऱ्यावर हजारो शोकमग्न लोकांनी अंत्यदर्शनासाठी प्रचंड गर्दी केलेली. आबालवृद्धांच्या लांबच लांब भावपूर्ण रांगा, साश्रुनयनांनी हात जोडलेले. लाखो आसामी आणि बंगाली लोकांनी आपल्या भावविश्वाचा स्वरनायक हरवला होता. भूपेनच्या मोई एटी जायाबोर या आसामी गीताचा भावार्थ आहे, मी आणि आपण सर्वच विश्वयात्री आहोत. खरोखरच या गाण्यातल्या भटक्या विश्वयात्रिकानं आसामी, बंगाली आणि शेवटी हिंदी रसिकांनाही भारावून टाकलं. गायक, कवी, संगीतकार, निर्माता, सूत्रधार अशा सर्व पैलूंनी भूपेन हजारिका यांचं व्यक्तिमत्व उजळून गेलं होतं. एकाच व्यक्तीजवळ एवढे परस्परपूरक गुण असणं दुर्लभच. आसामच्या एका कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबात भूपेनजींचा जन्म आठ सप्टेंबर एकोणीसशे सव्वीसला झाला. हे एकूण दहा भावंड. या पार्श्वभूमीवर सुद्धा शिक्षण आणि प्रगतीचा ध्यास त्यांनी घेतला. बनारस हिंदू विश्वविद्यालयात ते राज्यशास्त्रात एम ए झाले. जनसंवाद क्षेत्रात पी एच डीसाठी मात्र ते अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठाच्या आयव्ही लीग कॉलेजमध्ये दाखल झाले. डॉक्टरेट मिळवल्यावर त्यांना तिकडंच स्थायिक होण्याची संधी होती, मात्र त्यांनी मनात काही वेगळंच ठरवलं होतं. नियती काही वेगळंच खुणावत होती. त्याचं कारणही तसंच होतं. भूपेनजींच्या मनात आसाम, आसामची गरीब जनता, आसामचा निसर्ग, ब्रह्मपुत्रेच्या क्षेत्रातल्या भूमिपुत्राचा विकास या गोष्टींविषयी विलक्षण आस्था होती. आपल्या गाण्यातून त्यांना फकीर राहून तिथल्या समाजात बदल घडवायचा होता. त्याचं कारणही तसंच होतं. भूपेनजींच्या मनात आसाम, आसामची गरीब जनता, आसामचा निसर्ग, ब्रह्मपुत्रेच्या क्षेत्रातल्या भूमिपुत्राचा विकास या गोष्टींविषयी विलक्षण आस्था होती. आपल्या गाण्यातून त्यांना फकीर राहून तिथल्या समाजात बदल घडवायचा होता. आसामी भाषेत ब्रह्मपुत्रेच्या भव्य नदी क्षेत्रात जे वादळ अधूनमधून घोंगावतं त्याला धुमुशा म्हणतात. भूपेन असे धुमुशा होते.
त्यांचा प्रसन्न स्वर, त्यांचं सदाहरित स्मितहास्य, व्यक्तिमत्वातली करिश्मा, गाण्याविषयीची पॅशन या सगळ्यातून पूर्वोत्तर भारताचं उर्वरित भारताशी नातं जोडण्याचा त्यांचा अट्टाहास होता. म्हणूनच गुपुते गुपुते किमान खेलिम आलिंगनोर एई खेला यासारखं त्यांचं गाणं सुरू झालं की रसिक वृंद ठेका धरायचा. आपण आपले सुंदर रंग जगावर उधळूया. आपल्या आपल्यात अलिप्त किंवा मग्न राहून इच्छा कशा फलद्रूप होतील? हा भाव जसा गाण्यात आणि तसाच भूपेनजींच्या स्वभावातही होता. त्यांनी आपल्या स्वरप्रतिभेचं धन रसिकांवर मुक्त हस्ते उधळून दिलं होतं. लहानपणापासून सायकलवर रपेट मारायचं भूपेनला भारी छंद. पण हे फिरणं रेल्वे रुळांपासून समांतर, रेल्वेचा आवाज ऐकत ऐकत व्हायचं. जवळ येत मोठा होत जाणाऱ्या आणि दूर जात बारीक होणाऱ्या या रेल्वेच्या आवाजानं आणि रिदमनं भूपेनच्या बालमनाचा ठाव घेतला. वयाच्या सतराव्या वर्षापासून भूपेननं काही चाली बांधायला देखील सुरुवात केली. काही काळ बरुआ कॉलेज, आकाशवाणी गुवाहाटी आणि नंतर गुवाहाटी विद्यापीठात काम केल्यानंतर मात्र त्यांनी गाण्याला वाहून घेतलं. शकुंतला एकोणीसशे साठ, प्रतिध्वनी एकोणीसशे चौसष्ट आणि लोटी धोटी एकोणीसशे सदुसष्ट या तीन चित्रपटातल्या गाण्यांसाठी त्यांना राष्ट्रपती पुरस्कारही मिळाला. भारतीय लोकगीत परंपरेचा श्रेष्ठ विश्लेषक म्हणून अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी तर आदिवासी लोकपरंपरेला बळ देणाऱ्या प्रेरक भूमिकेसाठी अरुणाचल प्रदेशानंही भूपेंदांना सन्मानित केलं. फिल्म सेन्सॉर बोर्ड आणि एन एफ डी सीच्या पूर्व विभागासाठी त्यांनी जे भरीव योगदान केलं ते त्यांच्या अपार क्षमता सांगणार आहे. भूपेन हजारिका यांचं व्यक्तिमत्व किती चौफेर अष्टपैलू होतं हे त्यांनी ज्या ज्या क्षेत्रात आपला ठसा उमटवला त्याच्यावर नजर टाकली की लक्षात येतं. आसामी, बंगाली आणि नंतर हिंदी या तिन्ही भाषेतल्या चित्रपटांना त्यांनी भूपेन संगीत शैलीचे खास स्वर दिले. निंबोन कृष्णा, जोनाकीर आलो, दोंदोती हे बंगाली, तर एकरा बटोर सूर, काहूत बंधुरे, प्रतिध्वनी, चमेली मेमसाब हे चित्रपट भूपेंदांच्या संगीतासाठी ओळखले जातात. एक पल, रुदाली, दरमिया हे चित्रपट पाहणारा रसिक त्यातली गाणी गुणगुणत राहतो. रुदालीची गाणी तर सर्वतोमुखी झाली.
पहिल्या घटस्फोटानंतर भूपेंदांची आयुष्यभर जीवनसखी झालेल्या कल्पना लाजमी यांनाही या यशाचं मोठं श्रेय द्यावं लागेल. भूपेंदांनी त्यांना मनापासून सांभाळलं. कल्पना लाजमी यांनी Bhupen Hazarika as I knew him या त्यांच्या पुस्तकात सहजीवनातल्या फार हृदय अशा आठवणी सांगितल्या आहेत. भूपेंदांची प्रतिभा, आस्था केवळ संगीत क्षेत्रापुरतीच नव्हती. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात पूर्वोत्तर भारतानं कशी प्रगती केली यासंबंधी अठरा भागांची डॉक्युमेंटरी त्यांनी निर्माण केली. खाजगी वाहिन्यांसाठी सुद्धा त्यांनी आशयसंपन्न कार्यक्रम मालिका केल्या. हे करत असतानाच संगीत नाटक अकॅडमी, सांस्कृतिक council, Indira Gandhi national centre for arts यांच्यासाठीही त्यांनी काम केलं. या सर्वांचा परिणाम म्हणून भारतीय चित्रपटातल्या त्यांच्या सातत्यपूर्ण योगदानासाठी एकोणीसशे त्र्याण्णवचा दादासाहेब फाळके पुरस्कार भूपेंदांना मिळाला. याच्यावर शिरपेच म्हणून जपानमध्ये भरलेल्या एशिया पॅसिफिक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट संगीतकार म्हणून त्यांना त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये रुदालीसाठी गौरवण्यात आलं. असा गौरव होणारे ते पहिले भारतीय संगीतकार ठरले. रुदाली आणि भूपेंदा इतकाच भारतीय चित्रपटसृष्टीचा हा गौरव ठरला. समय ओ धीरे चलो हे रुदालीमधलं आशाताईंचं गाणं ठाव घेणार आहे. असंख्य संगीत महोत्सवातून प्रसिद्ध गायक हेमंत कुमार, संध्या मुखोपाध्याय यांच्यासारखे दिग्गज कलाकार खाली बसून आपली गाणी सादर करायचे, तर भूपेंदा उभं राहून राजकीय आणि सामाजिक विषयांवर किस्से सांगत सांगत गायचे. श्रोत्यांचा जोरदार प्रतिसाद त्यांना मिळायचा. भूपेंदांना वाटायचे की आसाममधल्या शोषितांचा स्वर व्हावं, त्यांच्या सुखदुःखांना अभिव्यक्ती द्यावी आणि कदाचित याचाच एक भाग म्हणून आसाम आंदोलनात त्यांनी आपला स्वर मिसळला. हजारो आंदोलकांचे ते ताईत बनले, पण त्यांची तळमळ भारत जोडोची होती. परिणामी भारत सरकार आणि आंदोलक यांच्यामधला दुवा म्हणून त्यांनी काम केलं. दिग्बोई तेल कारखान्यातल्या हजारो बेकार कामगारांचं त्यांनी नेतृत्व केलं. दिल्लीत तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना शेकडो कामगारांच्या उपस्थितीत भूपेन यांनी गाणं ऐकून कैफियत मांडली. पंतप्रधानांनी ते दुःख टिपलं आणि तिथल्या तिथं निर्णय घेऊन कामगारांचे अश्रू पुसले. ते गाणं म्हणजे ओ गंगा तुम बहती हो क्यों.
विस्तार है अपार, प्रजा दोनों पार।
करे हाहाकार निशब्द सदा। ओ गंगा, ओ गंगा, तुम बहती हो क्यों?
भूपेंदांच्या गाण्यात काय नव्हतं? पूर्वोत्तर भारताचा साधेपणा, तिथल्या मातीचा गंध, तिथल्या निसर्गात चौफेर उधळणारे रंग, तिथल्या सूर्योदयाची ऊर्जा देणारी ऊब आणि मुख्य म्हणजे अथांग ब्रह्मपुत्रेचा कलरवसुद्धा, हे सगळं सगळं त्यांच्या गाण्यात होतं. प्रेम उधळणाऱ्या साध्या गरीब रसिकांसाठी ते उदार अंतःकरणानं वागायचे, तर नवश्रीमंत आयोजकांबरोबर बेधडक रोखठोकपणे वागायचे. उद्योगपती, चहाच्या मळ्यांचे मालक, कलाकार या सर्वांनी आसामचा विकास घडवावा ही तळमळ शेवटपर्यंत त्यांनी दाखवली. मी लोकांचा स्वर आहे, त्यांच्यातल्या बदलांना साकारणारा मी एक पारंपरिक कलाकार आहे, हे सांगताना त्यांचं अभिमानी मन भरून यायचं. या भावनांचं प्रतीक म्हणून की काय, भूपेंदा अमेरिकेतल्या शिक्षणाच्या काळात तिथल्या भूमिगत चळवळीचा संगीतकार नेता पॉल रॉबसन याच्या प्रेमात पडले होते. कलाकाराचा स्वाभिमान ताठा तिथं तयार झाला आणि तो अंतापर्यंत कायम राहिला. पूर्वोत्तर भारताच्या ऊर्जेचा ओजस्वर बनलेले भूपेंदा म्हणून काळाआड जाताना कीर्तिरूपानं मृत्युंजय ठरले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना भारतरत्न किताबानं सन्मानित करण्यात आलं. पूर्वोत्तर भारताला संपूर्ण उर्वरित भारताशी जोडून ठेवण्यासाठी भूपेंदांची धडपड होती. याच पार्श्वभूमीवर दोन हजार सतरामध्ये अरुणाचल प्रदेश आणि आसामला जोडणाऱ्या ब्रह्मपुत्रा आणि लोहित नदीवरच्या अतिभव्य पुलाला भूपेन हजारिका सेतू हे नाव देऊन सुंदर प्रकारे त्यांच्या तळमळीची दखल घेतली गेली. या पुलाला ढोला सादिया पूल म्हणूनही ओळखलं जातं. भारतातला सर्वाधिक लांबीचा हा पूल आहे. भारतरत्न म्हणतात ते यापेक्षा वेगळं काय असू शकतं? कधी तुम्ही पूर्वोत्तर भारत भेटीला गेलात आणि ब्रह्मपुत्रेच्या विशाल पात्राकडं पाहत हात पसरून उभे राहिलात तर त्या अथांग जलाशयातून काही स्वरतरंग तुमच्या कानात येतील. तुमच्यासाठी भूपेंदा आळवत असतील, आपण सर्व विश्वयात्री आहोत. मोई येटी जाजाबोर.
হে মই যাযাবৰ, হে মই যাযাবৰ।
Bhupen Hazarika पूर्वेचा स्वरनायक. लेखक Gopal Awati. Mobile number nine seven three zero one four three one zero nine. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.